वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
घराची सगळी दारं, सगळ्या खिडक्या, सगळं अगदी व्यवस्थित आहे. तिजोरी पण लॉक्ड आहे. मग पैसे जाणार कुठे?
हे बघ, मला भलत्या सलत्या सवयी नाही आणि मला गरजही नाही. दोषी असेल तर हे घर सोडून निघून जाईल.
दीदी, पैसे ना
हं?
मी घेतलेत.
तू कशासाठी घेतलेस?
फार मोठी समाजसेविका झाली आहे ना सायली, जसे काय आभाळाला हात पोचले यांचे. सायली देशमुख समाजसेविका.
हॅलो.
कोण?
शारदा.
गिरीश साहेबांचाच नंबर का हा?
हो, आपण कोण बोलताय?
आहेत का साहेब घरी?
नाही, ते ऑफिसला गेलेत. आपण कोण बोलताय?
हा, मी तुमची हितचिंतक बोलते.
पण नाव तर असेल ना तुमचं?
आहे. मला ना गिरीश साहेबांचं अभिनंदन करायचं होतं.
अभिनंदन? कशासाठी?
अहो, गिरीश साहेबांनी एक छान कथा की कविता लिहिलेली आहे.
अहो, माझा नवरा हा प्रोफेशनली लेखक आहे आणि कविता करणं हा त्याचा छंद आहे.
हो हो, छंद चांगला छंद आहे. आणि छंद असणारी माणसं ही छंदीफंदी असणारच.
कोण बोलताय तुम्ही?
बाईसाहेब, नवऱ्याला सांभाळा हं तुमच्या.
म्हणजे?
अहो, काल म्हणे त्यांनी कथा की फता लिहिलेली आहे. ती कुणावर बेतलेली आहे माहिती आहे का?
कुणावर?
सुरेखा देशमुख.
मोठा जीव बर का गिरीश साहेबांचा तिच्यावर. अहो तिच्या बहिणींची पण किती हो काळजी घेतात साहेब.
ए, कोण आहेस तू?
हितचिंतक. <laughs> तुमची हितचिंतक. माझं म्हणणं खोटं असेल तर बघा तुमच्या नवऱ्याच्या वया बिया. आणि बाईसाहेब, माझा शोध घेण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर भरडून निघेल मी आणि तुम्हाला पुढच्या बातम्याही कळणार नाहीत. अंधारात राहाल हो तुम्ही. नवऱ्याचं भरकटणं कोण बाई सहन करेल? हा नाही ना? म्हणून म्हणते नमस्कार, ठेवते मी फोन.
Hello hello hello.
आणि बाईसाहेब, माझा शोध घेण्याचा प्रयत्न करू नका आणि तुम्हाला पुढच्या बातम्याही कळणार नाही. नवऱ्याचं भरकटणं कोण बाई सहन करेल ना? नाही ना? <laughs> एक दगड भिरकावला तो बरोबर वर्मी लागला असणार. <laughs> आता दुसरा दगड भिरकावते. सुरेखा बघस तू. हॅलो मोहन, अरे कुठे आहेस तू? हे बघ, ती वेळ आली आता. पाखरू खूप उडायला लागलंय. येतोयस ना मग? ये ये लवकर ये, आता घरी कोणीच नाहीये. तू आलास की तुला सगळं समजावून सांगते. मी तुझी वाट बघते, लवकर ये. <laughs>
हा दी बोल.
कधी येणार आहेस?
अगं बरं झालं तू फोन केलास, मला यायला जरा उशीर होतोय. पण तुला माहितीये का मला उशीर का होतोय? अगं माझा कॉलेजमध्ये सत्कार करताय.
काय? कशाबद्दल? तुम्ही केलेली ती मदत?
हो अगं, त्यासाठीच माझा आणि माझ्या मित्रांचा सत्कार करताय.
अगं what a coincidence.
Coincidence?
अगं गिरीश येऊन गेला. तुमच्या या कार्यातून ना त्याला एक कथा सुचली आहे. त्या कथेची नायिका पल्लवी. तिचं देखील ना तिच्या कॉलेजमध्ये तिचे प्राध्यापक असाच तिचा सत्कार करतात. तिला एक पुरस्कार दिला जातो.
Best social worker.
बरोबर. पण तुला कसं कळलं?
<laughs> अगं दीदी, ही कथा माझीच तर नाहीये ना? अगं मला खरोखरच हा पुरस्कार दिलाय, बरोबरीने 1000 रुपयांचं बक्षीसही दिलंय. दीदी मी उरलेली फी भरू का? म्हणजे माझी लेट फी वाचेल.
अगं विचारतेस काय, भर की Sayali. I am proud of you.
दीदी मी पण खूप प्राऊड फील करते, मला तुझ्यासारखी दीदी मिळाली.
हीच ती फाईल. सायली, तू पुरस्कार स्वीकारताना भाषण वगैरे केलंस की नाही?
हो केलं ना, तुझं आणि सियाताईचं अगदी कौतुक केलं, कविताही वाचून दाखवली.
बापरे.
दीदी मी कविता चांगली करते.
अगं तुझ्या कवितेबद्दल बापरे नाही, गिरीशनी सुद्धा त्याच्या कथेत असंच लिहिलंय.
अगं कसं शक्य आहे?
अगं तो म्हणाला की माणूस जसं वागतो ना त्याच्या भोवती त्याच्या एनर्जी तशा तयार होतात. त्याच्या सानिध्यात येणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीही तशाच वागतात.
तू जो मानवतेचा प्रत्यय दिला ना तो.
सांग ना पुढे काय म्हणाला? ही सगळी तुझ्या संस्कारांची फळं आहेत असंच म्हणाला असेल, हो ना?
पण मी मात्र सांगितलं, हे सगळं श्रेय फक्त आणि फक्त सायलीचंच. तुझ्या सद्विवेक बुद्धीने तुला तो दिलेला कौल होता.
तरी संस्कारांचं मूल्य कमी होत नाही. संस्कार जितके चांगले तितकी चांगली व्यक्ती बनते.
तूही त्या गिरीश सारखीच बोलायला लागली आहेस.
माय गुडनेस, गिरीशला अंतर्ज्ञान प्राप्त झालंय की काय? की सायकोलॉजीचा अभ्यास सुरू केलाय?
काही ठाऊक नाहीये, पण सगळेच योग ना आज अगदी तंतोतंत जुळून आलेले आहेत.
त्याला सांग कथेची एक कॉपी मला हवी आहे.
त्याची कथा प्रकाशित झाली ना की अंक तो पाठवून देणार आहे.
या लेखकांना कधी कुठे कशी कथा क्लिक होईल ना ते काही सांगता येत नाही.
हो ग.
दी, बाकी सगळं घरी आल्यावर बोलते. प्रिन्सिपॉलला आहे ना एका नवीन मुद्द्यावर बोलायचं आहे माझ्याशी, तर मी तिकडे जाते त्यांच्या ऑफिसमध्ये. ठीक आहे?
आता अजून काय राहिलंय?
अगं बहुतेक कॉलेजमध्ये सोशल ॲक्टिव्हिटीज वाढवण्यासाठी काहीतरी प्लॅन असेल.
अगे त्याचं अध्यक्षपद आता तू घेऊ नकोस हा.
गिरीशने हे पण लिहिलंय. असं असेल ना दी, तर उद्याच मी माझी कुंडली घेऊन जाते त्यांच्याकडे. भविष्यात काय काय घडणार आहे हे जाणून तरी घेते.
आता तू आधी तो कॉल कट कर आणि प्रिन्सिपल काय म्हणतायत ना ते बघ.
ओके ओके, चल बाय.
बाय.
ये.
हाय, बोल, काय हाल हवाल?
अरे काय हाल हाल करतात या पोरी.
ए आई, तुला मी किती वेळा सांगितलं या प्रॉपर्टीमधले आपला अर्धा हिस्सा विकून टाक आणि माझ्या बरोबर चल, पण तू आपला ऐकतच नाही ना.
नाही बेटा, अरे ही प्रॉपर्टी विकायला ह्या तयार होणार नाहीत.
विकायची झाली प्रॉपर्टी तर ही पूर्णच विकणार.
मग मर इथेच. काय को मेरे को बार बार फोन करते?
अरे मोहन, मोहन,
काय?
मला तुझ्याशिवाय दुसरं कोण आहे रे? तू तरी असा दूर लोटू नकोस.
मी तुला दूर लोटतो? तू जेव्हा मला फोन करते तेव्हा मी तुला काय सांगतो? तू माझ्याकडे ये, या लवंडियांना सोडून तू माझ्याकडे ये. पण तू माझं ऐकतच नाही. तुझं आपलं नेहमी एकच, या बहिणींमध्ये फूट पाडायची. आणि तेही नाही झालं तर परत काय सांगतेस, आता एक प्लॅन करायचा. पण काय करायचं तो नाही सांगत.
अरे त्यासाठीच तर तुला आज बोलवलंय मी. अरे मी हे घर सोडून जर तुझ्याकडे आले ना तर त्यांना बरंच होईल. त्या वाटच पाहतायत मी इथून कधी जाते ते. पण मग काय, आपण या घरात आपला हिस्सा तसाच सोडायचा?
मैं क्या ऐसा बोला क्या, अपना हिस्सा छोडो करके?
मग
पण करायचं काय ते तरी सांग ना.
त्यासाठीच आपल्याला एक काम करावं लागेल.
अरे काम करेन, पण बोल ना काय काम करायचं ते.
हे बघ, एखाद्या गुंडाला सुपारी दे.
सुपारी?
हो हो, सुपारी.
कोणाला टपकवायचंय?
अरे त्या मेरीला, त्या सुरेखाला टपकायची आहे.
सुरेखाला?
अरे हो हो, तिलाच. तीच सगळ्याचं मूळ आहे. तिला संपवली की हे घर आपोआप कोलमडतं. ती सिया तिकडे फिल्म लाईनच्या गटारामध्ये अडकतेच आहे. सलोनी मतिमंद आहे. आणि त्या सायलीला काय कळतंय? आपण म्हणू तसं तिला वागायला लावू. अरे एकटी काय करणार ती? मग आपला या प्रॉपर्टीवरचा अर्धा नव्हे पूर्णच हिस्सा. <laughs> लक्षात घे, या प्रॉपर्टीचे आपण एकटे मालक असू.
असं का? हे बरोबर बोलतेस तू.
म्हणूनच मी तुला बोलवून घेतलंय.
ठीक आहे, मग करून टाकू सुरेखाला फिनिश.
नाही नाही, तू नको करूस.
तिला उडवायची एखाद्याला सुपारी दे.
एखाद्याला कशाला? मग हा तुझा लाडला काय कामाचा? मीच मीच तिची गेम करतो.
नाही नाही, तू नको. तू पकडला गेलास तर आपला प्लॅन सगळा उघडकीस येईल.
ए आई, तू काय मला असा तसा समजतेस काय?
तसं नाही रे, पण असं म्हणतात पोलिसांचे हात फार लांब असतात.
मग आमचे हात काय लहान असतात? नाही नाही, आम्हाला एवढं कमी समजू नको तू. आम्ही चोर लोक आहे ना, पोलिसांच्या चार पावलं पुढे असतो, समजलं का? आणि तसे पण आपल्याला सब लोक भाई बोलते, मोहन प्यारे. मोहन प्यारेचं नाव घेतलं ना सगळे घाबरतात.
नाही नाही मोहन, तू या फंदात पडू नकोस. अरे एकदा काही प्रॉपर्टी आपली झाली की तू तुझे धंदे सोडून इथे राहायला ये. आपण सन्मानानं जगू.
<laughs> सन्मान? कौन सा सन्मान? अरे वो तो हमसे रूठ के कब का चला गया. अभी अपने को सिर्फ एक ही भाषा आती है, <laughs> घोड़ा. ट्रिगर दबाया, खेल खल्लास.
थांब थांब थांब, मोबाईल कुठे गेला? मोबाईल मोबाईल कुठे गेला? ओ शेट, मोबाईल कॉलेज में विसरलो वाटतो. ओ गॉड, कुठे आसपास पीसीओ दिसत नाहीये. कॉलेजात कळवू कसं? सायलीचं घर जवळ आहे, चालेल तिथूनच कळवूया. ओ शिट, पेट्रोल संपलं की काय?
मोहन मोहन, अरे तुला गुन्हेगार म्हणून नाही पाहिजे मला यापुढे.
सोड नाही, तू पण काय बोलते? अरे चोराला लोक चोर नाही बोलणार तर काय साहेब बोलणार आहेत?
अरे पण अरे सुरेखा आणि तुझ्या हातून नाही नाही, भलतंच काय झालं तर तू दुसऱ्याच कोणाला तरी सांग तिला मारायला.
पण आई, त्याच्यासाठी पैसे लागतात. काय 1500 रुपयाचं काम आहे ते? अगं कोणाचा जीव घ्यायचा ना तर त्यासाठी जिगर लागते, डेअरिंग लागते. वो क्या 1500 में तोलने वाली बात है क्या?
अरे 1500 कुठे म्हणते मी? अरे त्या दिवशी त्या सियाच्या बॅगमधून नोटाचं बंडल बाहेर पडलं.
ते मी ठेवून घेतलंय.
म्हणजे बहिणीच्या पैशातून बहिणीचीच गेम.
मग अरे 10,000 आहेत, 10,000 जमेल ना एवढ्यात?
हा ठीक आहे, जम जाएगा.
अरे ते 10,000 दे एखाद्या गुंडाला आणि उडव त्या कैदासनीला.
ठीक आहे आई, मी दुसऱ्या कोणाला तरी सांगतो तिचा गेम करायला.
पण सांभाळून हा मोहन, तुझा त्यांना संशय यायला नको.
काळजी करू नको आई, मी काय लहान आहे का?
काकी, दरवाजा उघड ना.
हो हो, आले आले. ये ये ये, बैस.
काकी, हा कोण आहे?
हा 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 तुझा भाऊ.
हा, मला माहिती आहे, ते राखी बांधतात रक्षाबंधनला, मी टीव्ही मध्ये पाहिलंय, तसाच भाऊ ना?
हो ग हो, तसाच भाऊ. पण तुझ्या बहिणी कुठे आठवण ठेवतात त्याची? रक्षाबंधनला सुद्धा विचारत नाही.
म्हणजे ही माझी बहीण लागते.
हो, तुझी बहीण लागते ही. कसली बहीण? त्या कैदासिनींची बहीण.
काय ग, काय तुझं नाव?
सलोनी.
शाळेत जाते?
हो, म्हणजे कधी कधी जाते मी शाळेत. सुलेखा दीदी ना मला घरीच शिकवते, मग मी कधी कधी परीक्षा पण देते. आणि काय रे दादा, तू शिकतो का शाळा?
काय?
ए, तू कोणत्या वर्गात आहे? ए दादा, तुझ्या शाळेत नंबर येतो का?
<laughs> हो, मी शाळेत जातो. आमची खूप मोठी शाळा आहे आणि आमच्या शाळेचा हेडमास्तर आहे ना, खूप डेंजर माणूस आहे. आणि आमचं जर का कधी काय चुकलं ना
काय?
तर तो डायरेक्टच टपकवतो, डिस्कॅव. <laughs>
हे बघ मोहन, तू आज जा बघू.
का?
अरे कोणीतरी आलेलं दिसतंय. तू असं कर, या सलोनीच्या रूममध्ये जा.
आणि या सलोनीने सांगितलं तर मी रूममध्ये आहे ते?
हां, तू तिलाही बरोबर घेऊन जा. आणि हे बघ, जास्त आवाज करू नका.
ठीक आहे, चल सलोनी, मला तुझी खोली दाखव, चल.
हा चल.
अगं मागाशी तो आलेला ना, तो तुझा भाऊ नव्हता.
मग?
अगं तो नळ दुरुस्त करायला आलेला कारागीर होता. त्याला म्हणायचं नळवाला.